तर बघा हा सुंदर असा परिसर, भव्य असा, किती मस्त आहे ना. आम्ही आता आतमध्ये प्रवेश करतोय नारायणी धाम. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉग मध्ये, नवीन व्हिडिओ मध्ये. तर आज आम्ही जाणार आहे देवदर्शनाला स्वामी यात्रेसाठी. तर बघा ही आमची गाडी आहे, बघू शकता. तर आम्ही आता आमची सगळी मंडळी गाडीत बसताय. तर तुम्हाला आमचा दिवसभराचा प्रवास कसा होतो तो तुम्हाला दाखवतो. तर चला या, व्हिडिओ काढते. हाय करा सगळ्यांनी, हाय कर,
हाय हाय. शेवटची आमची तिरुपतीची ट्रिप झाली. आम्ही आजारी पडल्यामुळे मग सगळं झालं.
हाय करा.
अरे बाय बाय.
बाय बाय नाही हो, हाय
हा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
हाय हाय समर्थ, हाय करा.
खास आकर्षण, खास आकर्षण इकडे.
हो.
दातावर घ्या पहिले. आहे दातावर.
आणि हे आमचे प्रशांत पार्टे यांचे सहकार्य आम्हाला खूप लागतं,
तुला लागत.
आम्हाला खूप लागतं. आणि हे आमचे खास मानगावरून, कुठलं गाव?
काय मोरबा
सोनमोरवावरून आले.
शॉर्मा नाही.
गाईज,
हा वाटायला पाहिजे मिक्स करायला.
तर गाईज अशा प्रकारे आमचं पाणी वाटप झालेलं आहे.
एकदाच मिळणार आहे.
एकदाच भेटणार आहे, नंतर पुढचा खर्च पुढे. गणेश भाऊजी इकडे बघा. तर भाऊजी आमच्या सगळ्यांना आयडी कार्ड देत आहे, शाळेचे आयडी कार्ड देत आहेत.
शाळेचे पुन्हा हरवू नये म्हणून.
मुलं कोणी हरवू नयेत म्हणून सगळ्यांना आयडी कार्ड भेटत आहे.
ही पण मुलंच आहेत.
ही सर्वात मोठी लहान मुलगी आहे, 4 वर्षाची.
चौथीच्या अंगाने मोठी आहे. चौथीला ही सगळ्यात चौथीला, तिसरीला नापास झाली.
दिवसाचा जो कार्यक्रम आहे, म्हणजे आपण आता इथून निघालो तुमच्या इथून दत्तपाड्यातून, तिथून निघाल्यावर आपण आता प्रथम जाणार आहे महडचा वरदविनायक गणपती, अष्टविनायक पैकी एक गणपती आहे. या गणपतीची ख्याती आहे म्हणजे पूर्ण भारतामध्ये जर तुम्ही कुठल्याही देवळात गेलात तर तुम्हाला बाहेरून दर्शन मिळते, गाभाऱ्यात कोणालाही प्रवेश मिळत नाही. तर या मंदिरात आहे ना तुम्हाला गाभाऱ्यात दर्शन मिळते चरण स्पर्श करून.
या मंदिराचं हे एक वैशिष्ट्य आहे. दुसरं हे वैशिष्ट्य होतं या अगोदर की हे मंदिर 24 तास चालू असायचं. तुम्ही कधीही महडच्या गणपतीला गेलात तर तुम्हाला दर्शन मिळायचं. पण आता काही कारणास्तव मंदिराच्या डागडुगीच्या याच्याने मंदिर रात्री 10 वाजता बंद होते. हे दुसरं वैशिष्ट्य. तिसरं वैशिष्ट्य, इथे तुम्ही कुठलीही इच्छा मागितली तर ती पूर्ण होते. Asthavinayak मधलं हे वरदविनायकचं गणपती मंदिर आहे. तिथून आपण इथे आपला ब्रेकफास्ट होणार. ब्रेकफास्ट मध्ये अनलिमिटेड आहे, फक्त वडा आणि भजी सोडून बाकी पोहा, उपमा हे अनलिमिटेड आहे. आपला ब्रेकफास्ट होणार. ब्रेकफास्ट झाल्यानंतर आपण गगनगिरी महाराजांच्या मठात जाणार. गगनगिरी महाराजांच्या मठातलं आपलं पादुका दर्शन आणि समाधीस्थळ, बाजूला पाताळगंगा वाहते, त्या पाताळगंगेचं दर्शन करून आपण परत पळसदरीच्या मठामध्ये निघणार. पळसदरीच्या मठामध्ये 12 वाजता आरती असते. 12च्या आरती झाल्यानंतर 12:30ला महाप्रसाद असतो. पळसदरीच्या मठाचं महत्व तुम्हाला सांगतो मी. पळसदरीच्या मठामध्ये स्वामींचं 22 दिवस वास्तव्य होतं आणि पूर्ण पाळसदरी मठ हा स्वामींच्या पदस्पर्शाने पावन आहे. तिथे 12ला आरती असते. तिथून आपण निघणार नारायणी धामसाठी. दुपारी इथून महाप्रसाद झाल्यानंतर नारायणी धाम ही नारायणी देवीचं कुळ आहे. नारायणी देवी म्हणजे अम्मा माताचं कुळ आहे. जैन मंदिर आहे ते. तिथेही असं आहे की तुम्ही लोणावळ्याला जर आलात कधी आणि तुम्हाला कुठेही हॉटेल मिळत नसेल तर तिथे वास्तव्यासाठी रूम आहेत अवेलेबल, जे सोमवार ते गुरुवारपर्यंत 1400 ते 2000 मध्ये अवेलेबल होतात आणि शुक्रवार ते रविवार मध्ये 2500 ते 3000 मध्ये अवेलेबल होतात. फक्त फॅमिलीसाठी आहे, बॅचलर लोकांना रूम देत नाही तिथे. दुपारचं जेवण 150 रुपयाचं आहे, रात्रीचं जेवण 150 रुपयाचं आहे, सकाळचा नाश्ता 85 रुपयाचा आहे आणि फ्रीवाले चाय पाहिजे तर सकाळी 6 ते 7 मध्ये आहे. हा नारायणी धाम मध्ये आहे. तिथे सिद्धिविनायक मंदिर आतमध्ये आहे आणि अंबा माताची मोठी भव्य मूर्ती आहे. नारायणी धाम हे एवढं सुंदर वास्तव्य आहे तिथली जैन लोकांची आहे. तिथे लग्न वगैरे सर्व असतात. आपण ज्यावेळी जातो त्यावेळी काही ना काही कार्यक्रम चालू असतात. तर नारायणी धाम नंतर आपण नांगरगावला जातो. नांगरगावला दोन ठिकाणं आहेत, नांगरगाव स्वामी भवन आणि स्वामींचा मठ. तर स्वामी समर्थांचे जे भवन आहे त्या भवनाचे जिथे स्वामींची मूर्ती आहे ती पंचधातूची 5 फुटाची मूर्ती आहे, उभी मूर्ती आहे स्वामींची, बसलेली मूर्ती नाहीये. आणि त्याचा जो पाया बनवला गेला त्या पायामध्ये 1300 कोटी जे जसे ते म्हणाले की मी घरी जप लिहितो, तर ते जप लिहिले गेलेले आणि ते जप सर्व त्या पायामध्ये घालून त्याच्यावर ती स्वामींची मूर्ती उभी आहे. 1300 कोटी जप तिथे घालून, त्याच्यामुळे त्या मूर्तीला तेज, त्या मूर्तीचं तुम्ही दर्शन घेतल्यानंतर आपल्या मनातले स्पंदन एकदम प्रसन्नता वाटते. आता आपण स्वामींचं कोणाला आवड असेल गाणं घ्या.
बघा बघा ते अत्री नंदन आले भजनात, बघा बघा ते अत्री नंदन आले भजनात, त्याचा लागे ना अंत, त्याचा लागे ना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त.
तर बघा आता आम्ही सगळे गाडीतनं उतरलोय मग गणपतीचं दर्शन घेण्यासाठी महडच्या गणपतीला आलो आम्ही सगळीजणं. तर बघा ही आमची सगळ्यांची टीम आहे, ही आमचे सगळे रहिवासी वाडीतले.
फाईन भरू आपण, फाईन भरू.
तर बघा आम्ही आता चाललोय पहिल्या ठिकाणी आलेलो आहे महडचा गणपती. तर आता आम्ही ह्या गणपतीचं दर्शन करायला चाललोय, तर तुम्ही आमची व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर बघा आम्ही सगळे कसे मस्त शिस्तीत आतमध्ये आता मंदिरात प्रवेश करणार आहोत. हा श्री वरदविनायक अष्टविनायक क्षेत्र महड हा गणपती आम्ही आता पहिला गणपतीचं दर्शन करून घेणार. आता आम्ही आतमध्ये चाललोय. तर आम्हाला सगळ्यांना हा ID दिलाय. आमच्या 4 बस होत्या. आम्ही ज्या टूर्स महाराणा टूर्स अँड ट्रॅव्हल्समधून आलेलो ना, त्या प्रत्येकांना अशा ID दिलेले वेगवेगळ्या कलरचे. तर आमची बस नंबर 4 होती. तर आम्हाला हा ID दिलेला. तर आम्ही आता मंदिराच्या आतमध्ये प्रवेश करतोय. बघा हे आपल्या गणपती बाप्पाचं मंदिर मस्त. तर आम्ही लाईनीतून आता जातोय. तुम्ही इकडे आलात ना तर हा आपल्या भारतामधला पहिला मंदिर आहे गणपती बाप्पाचं, जिथे गणपती बाप्पाच्या पायाला स्पर्श करून देतात, चरण स्पर्श देतात. तर आम्ही अशा प्रकारे लाईनीतून व्यवस्थित शिस्त पद्धतीने आम्ही आता गणपती बाप्पाचे दर्शन करायसाठी जातो आतमध्ये. तर बघा सगळ्यांनी कशी व्यवस्थित शिस्त पद्धतीने लाईनीमध्ये सगळे आपल्या गणपती बाप्पाचे दर्शन घेत आहे. तर आम्ही आता इथे शंकराच्या मंदिरात दर्शन घेतोय आणि आमचं हे दर्शन घेऊन झालंय. आता आम्ही गणपती बाप्पाच्या पाया वगैरे पडून घेतले आणि आम्ही आता जिथून आलो होतो ना महाराणा टूर्स अँड ट्रॅव्हल्समधून, तिथून प्रत्येकांना एक आरती घ्यायला देतात. आम्हीही एक गणपतीची आरती घेतली. खूप मस्त वाटलं, खूप आनंद झाला, मन एकदम प्रसन्न झालं. तर अशा प्रकारे आम्ही आरती घेतली, गणपतीचं खूप छान प्रकारे दर्शन झालं आणि आम्ही आता निघालो पुढच्या प्रवासाला. तर आम्ही गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं पहिलं आणि आता आम्हाला हे त्या टूर्स अँड ट्रॅव्हल्सच्या तर्फे हे नाश्ता होतं. नाश्त्यामध्ये पोहे, उपमा, वडा, भरपूर काय काय होतं अशा प्रकारे. तर आम्ही आता आलेलो खोपोली इथे गगनगिरी महाराज मठ. तर हे बघा किती मस्त असं सुंदर असं गगनगिरी महाराजांचं मठ आहे. तर हे बघा, बघू शकता तुम्ही. आता आम्ही मठाच्या आतमध्ये जातोय.
तर बघा, आम्ही आता पोचलो आहे गगनगिरी महाराज मठाच्या इथे. तर आपलं महाराजांचं पाठीस्थान आहे, तर बघून घ्या.
बघू शकता किती सुंदर असं भव्य मंदिर. इकडे काय झालं, शूटिंग काढून देत नव्हते, फोटो काढून देत नव्हते, तरी पण आम्ही लाईन पुढे सरकत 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 व्हिडिओ काढत होतो. ही नदी आहे, ही नदी पावसामध्ये खूप हिला पाणी असतो. तुम्ही पावसामध्ये आलात तर खूप बरं होईल. ही महाराजांची अशी जिवंत मूर्ती आहे. सगळे दर्शन घेत होते, मस्त दर्शन झालं.
तर आता आम्ही तिसऱ्या ठिकाणी निघालो आहोत. तर हे मठ आहे गगनगिरी महाराजाचं. आता आम्ही दर्शन घेतलंय, आता आम्ही तिसऱ्या ठिकाणी चाललोय, ते तुम्हाला दाखवतो तिथे जाऊन. तर चला, आम्ही आता आमच्या गाडीत जातो. ती बघा, तिथे बस आहे आमची. तर हे बघा महाराजांचं मठ.
दर्शन घेऊन झाल्यानंतर आता आम्ही बसमध्ये जात आहोत, कारण पुढच्या देवाच्या दर्शनाला.
चला, माझ्या मागून सगळ्यांनी गाणं म्हणायचं हा.
ओके.
क्यों चलती है पवन,
ला ला ला,
क्यों झूमे है बदन,
ला ला ला,
क्यों मचलता है मन,
ला ला ला.
ना तुम जानो ना हम, ना तुम जानो ना हम.
तर गाईज, आम्ही आता आलो आहे पळसदरीला श्री स्वामी समर्थ मठात. तर आमची माणसं बघा तिथे पुढे जातात आणि ही आमची गाडी आहे मागे. तर आम्ही आता चाललोय मठामध्ये. बघू शकता आमची गाडी मागे उभी आहे. तर आम्ही आता सगळेजण चाललोय मठामध्ये स्वामींच्या. तर तुम्हाला स्वामींचं मठ दाखवतो आम्ही पुढे पळसदरीचं. तर चला मग आमच्या सोबत.
या ताई घ्या, 10 रुपये.
किती?
10 रुपये.
दोन नाही का गाजर?
10चे दोन नाही ना.
कितीला हा?
10 रुपये.
घे. एकच दे.
हाऊ, 10 रुपये. होय प्रियंका, 10 रुपये दे.
मी दिले हिला.
10 रुपये. कोण 10च्या दे. होय, देऊ होते पुढे.
कसं आहे रे?
10 रुपये. जा 10 रुपये.
ह्याच्याकडे घे. तर बघा, हे आम्ही स्वामींसाठी घेतलंय कमळाचं फुल. बघा, हे आहे स्वामी समर्थांचं मठ. खूप ऊन आहे. तर आम्ही आता मठात जातोय, तर चला दाखवतो तुम्हाला आतून मठ कसा आहे तो.
आता आमचं जेवण झालंय. जेवणामध्ये भात, डाळ, लोणचं, पापड, जिलेबी, बुंदी आणि कोबीची भाजी होती. स्वामींचा महाप्रसाद खाऊन झालाय आमचा आता. मस्त खूप छान सुंदर जेवण होतं. बघा कसे सगळे मस्त जेवायला बसलेत. लेडीज एका साईडला बसले आहेत, जेंट्स एका साईडला बसले सगळे. मंडळी, आमचं स्वामींचं दर्शन खूप छान झालंय. आता आम्ही दुसऱ्या ठिकाणी जाणार आहोत. तर तुम्हाला एक मी गोष्ट दाखवते. मी ना इकडे स्वामींची मूर्ती घेतली आहे, दाखव ग. हे बघा, हे बघा माझे स्वामी. आता ह्यांना मी मस्त पूजा करून स्थापन करणार. तर आता आम्ही आलो आहे लोणावळ्याला नारायणी धाम इथे. तर बघा इथे खूप सुंदर असे फाउंटन्स लावले आहेत. इथे पण फाउंटन्स आहेत आणि बघू शकता तुम्ही इथे बाग आहे सुंदर अशी. बघा तिकडे पुढे गुलाबाची बाग लावली आहे, तुम्हाला आम्ही नंतर दाखवते जाताना. आणि हे बघा सुंदर असं मंदिर आहे. तर आम्ही आता इथे नारायणी धामचं मंदिर आहे ना, तिथे आतमध्ये प्रवेश करतोय. हे सगळं पूर्ण मार्बलचं बनवलंय बघा, किती मस्त सुंदर असं आहे. आणि हे सगळे फाउंटन्स लावले, तिकडे मागे आहे झाडं वगैरे खूप चांगले लावले, खूप बाग बगीचा एकदम सुंदर असं ठिकाण आहे. नक्की येऊन व्हिजिट करा. आणि हे बघा इथे ह्या साईडला पण एक असं हे काय बोलतात ह्याला, तर हे बघा पाठीमागे मस्त आहे ना मंदिर खूप. हे नारायणी धाम आहे, मंदिर आहे. तर बघा आता आम्ही आतमध्ये जातो. इथे खूप सुंदर ठिकाण आहे, पूर्ण मार्बलचं मंदिर बनवलंय एकदम सुंदर अशा रीते. तर आम्ही आता आतमध्ये जातो आणि तुम्हाला दाखवतो आतमध्ये कसं आहे ते. तर चला. आईची एक मूर्ती आहे पाठी, खूप अशी मूर्ती आहे. अक्षरशः पूर्ण. तर आम्ही आता मंदिराच्या आतमध्ये आलोय. तर बघा इकडे एका साईडला एकदम सुंदर अशी गणपतीची मूर्ती आणि ही नारायणी धाम. तर आपण दर्शन घेऊया, चला सगळ्यांनी. गणपती बाप्पाची अशी सुंदर अशी मूर्ती बघा. मंगल मूर्ती मोरया, खरंच सुंदर अशी मूर्ती आहे देवाची.
हॅलो.
एक चाय कप.
तर बघा आमची सगळी मंडळी इथे बसली आहेत दर्शन घेऊन. कसं वाटलं तुम्हाला?
मस्त, छान एकदम.
आपली ट्रिप कशी झाली आहे? मज्जा आली ना खूप?
परत एकदा ट्रिप काढायची.
मस्त ना? तर आमच्या उत्कर्ष सेवा मंडळाचे विश्वस्त जे आहेत ना तानाजी राणे काका, तर त्यांना ते थोडं आपल्याला माहिती सांगतायत, तर घ्या सांगा.
माहिती तुम्हाला सांगायची तर ट्रिप म्हटल्यानंतर याच्यापूर्वी आम्ही ट्रिप काढतच होतो, पण आत्ता ट्रिप काढणं हे सगळे उमेदवार कंपनीला घेऊन, पण पूर्वी जसं भजन गायन हे जे व्हायचं तेवढ्या उत्साहात आता होत नाही आहे, कारण गायक कमी राहिले. गायकांना प्रॅक्टिस करायला पाहिजे. कारण आमचे शिंदे आमचे अखंड गाडी अखंड दिवस ते दिवस गाजवायचे, काय आता त्यांचा तेवढा स्टॅमिना राहिला नाही.
बऱ्याच वर्षांनी आपली आली आहे ना ट्रिप ही.
काय त्याच्यासाठी नवीन कोणतरी एक दोन माणसं गायकी याच्यामध्ये अनुभवी निर्माण व्हावी आणि या ट्रिपची आणखी शोभा वाढवावी असं मला वाटतं.
धन्यवाद. नाव सांग.
उत्कर्ष सेवा मंडळाचे आम्ही सर्व पदाधिकारी आहोत. आम्ही गेली अनेक वर्ष आम्ही महाराष्ट्र दर्शन, त्याचप्रमाणे आम्ही एक आपला तिरुपती बालाजी असे बरेचसे आम्ही पर्यटन क्षेत्र गेलो होतो.
तिरुपती
पण कोविडच्या नंतर आम्हाला कुठे जाता नाही आलं. मग कोविडच्या नंतर आता नवरात्रीमध्ये आमच्या मुली सगळ्या बोलल्या की बाबा कुठेतरी जायला पाहिजे वन डे. आणि मग आमच्या विश्वस्त तानाजी राणे, आमचे दुसरे विश्वस्त आमचे अनंत शिंदे, प्रमोद शिवलकर आणि आम्ही लोकांनी विचार केला की बाबा यांना कुठेतरी घेऊन जाऊया. तर पहिली ट्रिप आमची आता ही ह्याला आहे आमची स्वामी समर्थ यात्रा म्हणून. ती यात्रा झाल्यानंतर आम्ही विचार करून आमचा पुढचं प्रयोजन अक्कलकोटला जाण्याचं आहे असा आम्ही विचार करतोय. तर मी आता याच्या पुढचं आमच्या आनंद शिंदेना विचारतो की ते काय दोन शब्द.
उपस्थित श्री स्वामी समर्थ यात्रा दर्शनमध्ये आलेल्या सर्व भक्तजनांचं, आमच्या सर्व गुरु माऊलींचं मी आपल्या उत्कर्ष सेवा मंडळाच्या वतीनं राणे पाटीलवाडीच्या सर्व रहिवाशांतर्फे मी त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो. आणि ही आपली जी स्वामी यात्रा जी सहल आहे त्या स्वामी यात्रेचं महाराणा ट्रॅव्हलर यांच्या वतीनं आपल्याला खरोखर एक चांगलं या ठिकाणी असं सगळं स्वामींचं दर्शन आपल्याला मिळालं. सकाळपासून मला वाटतं त्यांनी सेवा देखील चांगली केलेली आहे. आणि आताच आमच्या अध्यक्षांनी सांगितलं की बाबा आम्ही यावर्षी जो मनोदय केला होता त्याला चांगल्या पद्धतीने लोकांनी प्रतिसाद दिलेला आहे.
काही मंडळी जी राहिलेली आहेत तर त्यांना सुद्धा आपण घेऊन जाऊया. आणि ही एक कौटुंबिक असा हा सोहळा आहे. आज या समोर देवांचं सगळं दर्शन बघितल्यानंतर हे वैभव ज्याच्या नशिबामध्ये आहे त्यालाच मिळतं. आणि खरोखर या कार्यक्रमासाठी महाराणा ट्रॅव्हलर यांचं देखील मी आभारी आहे. आमचे दोन गायक कलाकार देखील महाराणा ट्रॅव्हलरचे आलेले आहेत. मी त्यांचंही या ठिकाणी आमच्या सगळ्यांच्या वतीनं हार्दिक अभिनंदन करतो. आमच्या यासाठी दोन शब्द बोलतील.
मी दत्तात्रय गोसावी, महाराणा टूर्स अँड ट्रॅव्हल्सच्या वतीनं आज आपण पाळसदरी येथील श्री स्वामी समर्थ मठ, महड येथील श्री वरदविनायक गणपती बाप्पा मंदिर, त्याचप्रमाणे खोपोली येथील गजानन महाराज आश्रम, सॉरी गगनगिरी महाराज आश्रम आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये आपण आज नारायणी धाम या लोणावळा येथील सुप्रसिद्ध मंदिर आहे त्या ठिकाणी दर्शनासाठी आलो आहोत. आणि आता या इथूनच जवळ एक 2.5 किलोमीटर अंतरावर श्री स्वामी समर्थ भवन आहे. या ठिकाणी पंचधातूची उंच मूर्ती आहे, उभी मूर्ती आहे. ती मूर्ती आपण पाहणार आहोत, तिथे दर्शन घेणार आहोत. आणि त्याच्या बाजूलाच असलेल्या श्री स्वामी जनकल्याण केंद्र या ठिकाणी देखील आपण जाणार आहोत. तो आपला शेवटचा टप्पा असणार आहे. मंडळी, गेल्या एक वर्षापासून आम्ही संकल्प केलेला आहे महाराणा टूर्स अँड ट्रॅव्हल्सच्या वतीनं. आज जी मी ठिकाण आता सांगितली त्या ठिकाणी 55,000 भाविकांना आणण्याचा आमचा संकल्प आहे आणि दिवसोदिवस हा प्रतिसाद भाविकांचा वाढतो आहे. सुरुवातीच्या काळामध्ये ज्या अडचणी निर्माण झाल्या होत्या, भाविक आणताना बऱ्याच समस्या येत होत्या, परंतु आता परिस्थिती बदललेली आहे आणि बदलत्या परिस्थितीनुसार आता आम्ही 10,000चा टप्पा गाठलेला आहे वर्षभरामध्ये आणि तुमच्या सर्वांच्या सहकार्यामुळे हे शक्य झालेलं आहे. आणि स्वामींचा हात पाठीशी आहे. स्वामींचं जे म्हणणं आहे की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, आणि हे वेळोवेळी आम्हाला दिसून आलेलं आहे. ज्या ज्या वेळेस आमच्या समस्या या प्रवासामध्ये निर्माण झाल्या त्या समस्यांवर मात करून आम्ही प्रत्येक रविवार हा खूप आल्हाददायी, आनंददायी आणि सोबत येणाऱ्या प्रवाशांना आम्ही सुंदर अशी सर्व्हिस सेवा देण्याचा आमचा प्रयत्न असतो. आणि या सहलीमध्ये किंवा या यात्रेमध्ये सहभागी झालेला यात्रेकरू हा जाताना पूर्णपणे आनंदाने आणि खुशीने इथून काही आठवणींचा ठेवा घेऊन जातो आणि तेच आमचं या टूरचं आमचं गमक आहे. आणि ती मिळाली आम्हाला एक पावती असते की इथून जाणारा यात्रेकरू हा आनंदी असतो, त्याच्या चेहऱ्यावर आनंद असतो आणि तो पुन्हा म्हणतो की आम्ही पुन्हा पुन्हा या तुमच्या टूरमध्ये जॉईन होऊ आणि आमच्या सहकाऱ्यांना देखील ही माहिती आम्ही सांगू. कारण 750 रुपयामध्ये AC प्रवास आणि उत्तम नाश्ता, दुपारचं जेवण आणि पुन्हा प्रवासामधील खाणंपिणं वगैरे सगळ्या गोष्टी होत असतात आणि आनंद वाटत असतो आम्ही आणि अशा प्रकारची यात्रा सुंदर होते. Thank you, धन्यवाद. मी तुम्हाला सर्वांना या माध्यमातून सांगू इच्छितो की आपण एकदा तरी रविवारी या टूरला भेट द्या. महाराष्ट्र टूर्सच्या वतीनं दर रविवारी ही टूर श्री स्वामी समर्थ टूर आयोजित करण्यात येते. आपण नक्कीच एकदा या टूरला भेट द्या. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
तर धन्यवाद, thank you so much. तुम्ही अशी खूप चांगली माहिती दिल्याबद्दल. तुमचं सहकार्य आम्हाला असंच लाभू दे. आता आम्ही आलो आहोत स्वामी भवन इथे. तर स्वामींचं इथे भवन आहे. चला आता आपण आतमध्ये जाऊया. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
समय बघ किती मोठा.
समय तर बघा किती मस्त मोठ्या मोठ्या आहेत. तर अशा प्रकारे आमची आजची ही या संडेची पूर्ण दिवसाची पिकनिक समाप्त झालेली आहे. आता आम्ही आमच्या घरासाठी प्रस्थान होणार आहोत. तर तुम्हाला आमची व्हिडिओ आणि हा प्रवास, ही यात्रा कशी वाटली तर तुम्ही लाईक, शेअर, कमेंट, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.